ब्रेक नंतर आपलं स्वागत. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आविष्कार कॉलनी यांच्या वतीनं आयोजित अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळ्याला गुरुवारी सुरुवात करण्यात आली असून आयोजकांमार्फत ADN सोबत बोलताना अधिक माहिती देण्यात आली. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी N5 यांच्या वतीनं अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि ग्रंथराज परमस्य पारायण व कीर्तन सोहळ्याला गुरुवारपासून सुरुवात करण्यात आली. या अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात मोठ्या भावपूर्ण धार्मिक वातावरणात करण्यात आली. यावेळी विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सप्ताहात करण्यात आलं. सप्ताहामध्ये शिवपाठ, शिवसहस्त्रनाम, शिवरुद्राभिषेक, ग्रंथराज परमहस्य पारायण, शिवाचार्यांचं आशीर्वचन, शिवमहापुराण कथा, भजन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. यावेळी समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असून सदर शिवनाम सप्ताहाचं आयोजन जयश्री लुंगारे, चंपाबाई झुंजारकर, अरुणाताई बागले, सुनंदा पुरंदकर, संगीता देवणे, अर्चना कस्तुरे, सुंदरताई सुपारे, शोभा गंदने, संध्या मजगे, सावित्री मुरगे यांच्यासह महिला भजनी मंडळातर्फे करण्यात आलं असून यांच्यासह राजेंद्र बिडवे, दीपक मोर्तुले, गजानन बिडवे, मापारी गुरुजी, शिवकुमार देशमुख, दीपक उरगुंडे यांच्यासह महिला मंडळ समाज बांधव परिश्रम घेत आहेत. यावेळी ADN सोबत बोलताना संयोजन समितीच्या वतीनं सविस्तर माहिती देण्यात आली.
सर्व भाविक भक्तांना सप्रेम शिवशरणार्थ. राष्ट्रसंत वसुंधरा रत्न श्री डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वादाने हा शिवनाम सप्ताह चालू आहे. बऱ्याच वर्षापासून संभाजीनगरमध्ये हा शिवनाम सप्ताह चालू आहे. अखंड शिवनाम सप्ताह, ग्रंथराज परमहर्ष पारायण, शिवकथा असं या सप्त्याचं नियोजन आहे. आणि तसेच शिवप श्रीमती रजनीताई मंगलगे यांच्या रसाळवाणीतून संगीत शिवकथा चालू आहे. सध्या 2 दिवस झालेले आहेत आमचे. श्री सिद्धिविनायक मंदिर, सह्याद्रीनगर, सिडको N5 या मंदिरामध्ये आमचा शिवसप्ताह सुरू आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सर्व शिवकथेचा लाभ घ्यावा आणि यावं. या सप्त्याचं नियोजन करण्याचं असं एक समाज बांधवामध्ये जाण्याचं किंवा मिळण्याचं एकच कारण की बाबा सगळं समाज बांधव एकत्र यावं. आपले सर्व समाज म्हणजे हिंदू धर्म किंवा आपले जे वीरशैव धर्मातील सर्व लोक एकत्र येण्याचं हे एकच आमचं माध्यम आहे किंवा याच्यासाठी सर्व लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे, सध्या काळाची गरज आहे. म्हणून हे सर्व आप्पांनी आम्हाला म्हणजे आप्पांनीच आम्हाला याचं प्रेरणा देऊन किंवा त्यांनी सुरुवात करून दिले आणि आम्ही इथपर्यंत हे शिवकथा किंवा शिवनाम सप्ताह सुरू ठेवत आहे किंवा चालू राहणार आहे अखंड. तरी सर्व समाजातील किंवा छत्रपती संभाजीनगरमधील भाविक भक्तांनी या शिवकथेचा, शिवनाम सप्त्याचा जास्तीत जास्त लोकसंख्येने लाभ घ्यावा ही एवढी आमची इच्छा आहे. आणि आणखी पुढे 6 दिवस हा कार्यक्रम असा चालू राहणार आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
राष्ट्रसंत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड शिवनाम सप्ताह अनेक वर्षापासून चालत आलेला आहे. तरी आम्ही त्यानिमित्ताने यावर्षी 22 जानेवारी रोजी सद्गुरू युवा संत राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या दिव्य सानिध्यात सकाळी 7 वाजता शिवदीक्षा संस्कार कार्यक्रम संपन्न होणार आहे. ज्या शिवभक्तांना शिवदीक्षा सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी नियोजन समितीकडे आपला संपर्क साधावा आणि 7 दिवसासाठी दररोजचे नवीन नवीन कीर्तनकार आम्ही दरवर्षी बोलवत असतो. तसंच यावर्षी पण बोलवलेलं आहे. पहिल्या दिवशी संजय येळापूरकर महाराज यांचं कीर्तन झालं, दुसऱ्या दिवशी शिवानंद महाराज दापसेडकर यांचं झालं, तिसऱ्या आजचं कीर्तनकार आहेत मारुती भालके आणि उद्याचे कावेरीताई मुतखेडे, त्याच्यानंतर स्वामीताई आंबेजोगाईकर, श्रीदेवीताई कापसीकर, अमोल बनवसकर, नागेस्वामी कुरुंदवाडीकर या सर्व कीर्तनकारांचे कीर्तन ठेवलेले आहे. सर्व शिवभक्तांनी सर्व कीर्तनाचा लाभ घ्यावा व दीक्षेच्या कार्यक्रमाला त्यांनी आपली नाव नोंदणी करावी, एवढे बोलून माझे 2 शब्द मी संपवते. शिवशरण.
सौ जयश्री सुधीर लुंगारे. वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूर यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड शिवनाम सप्ताह आम्ही 4 वर्षापासून करतो आहोत. आता हे आमचं चौथं वर्ष आहे. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्यांनी जो अखंड ज्योत तेवत ठेवलेली आहे ती अशीच चालू राहणार आहे आणि हा नारळ आता दुसरे कोणीतरी घेतात आणि तो अखंड शिवनाम सप्ताह चालू राहतो. पहिल्या दिवशी 16 तारखेपासून आमची सुरुवात झालेली आहे आणि त्या दिवशी ध्वजारोहणचा कार्यक्रम 10 वाजता आम्ही केला. विश्वनाथ स्वामी, ज्ञानेश्वर खर्डे, शिवा लुंगारे आप्पा, देवणे आप्पा, ईश्वर स्वामी यांच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम पूर्ण झाला होता. तसेच पाथरीचे महाराज काशीनाथ शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वचनाने हा कार्यक्रम संपूर्ण झाला व 10 वाजता 11 वाजता पारायणाची सुरुवात झाली होती. आणि अखंड शिवनाम सप्ताह हे जे रोप खेड्यापाड्यातून जे लावलं होतं महाराजांनी ते शहरापर्यंत रुजलेलं आहे आणि त्याचं रोपटं एवढं वाढलं आहे की प्रत्येक ठिकाणी हा 3 वर्षासाठी सप्ताह चालू राहतो आणि अखंड असाच चालू राहणार आहे. त्यासाठी सर्व आपल्या समाजाने एकत्र येणं हे ह्याच्यातून आम्ही साध्य करतो आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हा आम्ही संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तसेच समाजाने एकत्र जर आलं तर समाजाला एक नवी दिशा मिळते आणि नवीन पिढीला पण ह्याचे आचरण करायला वेळ मिळतो. आणि आपण कसं आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण तरुण पिढीला ह्याचं ज्ञान नाही आहे, तर त्यांनी समाजासाठी ऋणी झालं पाहिजे आणि एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी अखंड शिवनाम सप्ताह हा चालू असतो.